माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ येथे आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका बत्तीस वर्षीय युवकाचा खून करून त्याचा मृतदेह पुरून ठेवल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून ही घटना दिनांक चोवीस ते अठ्ठावीस मे या दरम्यान सौंदे, तालुका मोहोळ येथे घडली. नेताजी तानाजी नामदे, राहणार सौंदळे, तालुका मोहोळ असे खून झालेल्याचे नाव असून तर विकास मारुती गुरव, राहणार सौंदणे असे संशयिताचे नाव आहे. विकास गुरव यास पोलिसांनी अटक केली असून न्यायालयासमोर उभे केले असता दोन जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित व मृत हे दोघे एकाच गावातील रहिवासी आहेत. विकास यास नेताजीचे आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी चोवीस मे रोजी गेला होता. तो अद्याप घरी आला न आले. तानाजी नामदे यांनी गिरणीत जाऊन चौकशी केली असता नेताजी हा दळण ठेवून अर्ध्या तासात येतो सांगून गेला. तो अद्याप आला नसल्याचे गिरणी मालक मोहन भावनसे यांनी सांगितले. दरम्यान नेताजीचे वडील तानाजी नामदे यांनी आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली. दरम्यान नेताजी याचा गावात शोध घेतला असता सौंदर्यातील आदित्य वाघमारे यांनी नेताजीला मोटरसायकलवर विकास गुरव यांच्या घरासमोर पाहिल्याचे सांगितले. दरम्यान नेताजी घरी न आल्याने तानाजी नामदे यांनी विकास गुरव यांचे नेताजीचे बरे वाईट केल्याचा संशय होता. दरम्यान फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Sandeep Sawant, police head constable Dayanand Hebade, Amol Jagtap, Sanjay Pawar या पथकाने संशयित विकास गुरव यास अटक केली असून चौकशी केली असता त्याने नेताजीचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरून ठेवल्याचे कबूल केले. संशयित विकास यांच्या सांगण्यावरून पुरलेला मृतदेह बाहेर काढून सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून त्याच्या जागेवर शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची फिर्याद तानाजी तुकाराम नामदे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन आतकरे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.